स्टार्ट.
महाराष्ट्र शासन माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, जिल्हा माहिती कार्यालय रत्नागिरी आयोजित योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी या उपक्रमांतर्गत लोककलांच्या माध्यमातून जागर हा एक उपक्रम भारतीय कष्टकरी रयत सेवा संस्था म्हणजेच Bhakar seva Sanstha, जी रत्नागिरी जिल्ह्यात आपल्या या भागात गेली 32 वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते. भाकर सेवा संस्थेच्या कलापथकाच्या माध्यमातून आपण एक पथनाट्य सादरीकरण करतोय, ज्याच्यामध्ये शासनाचे विविध उपक्रम, योजना, महिलांसाठी काय योजना आहेत, कुठल्या स्वरूपाचे कायदे आहेत, त्या संदर्भात आम्ही आमच्या पथनाट्याच्या माध्यमातून सादरीकरण करत आहे. ते तुम्ही शांत पाहावं ही विनंती. आम्ही सुरू करतो. धन्यवाद.
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड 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 ही चाकोरी,
तोड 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 ही चाकोरी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड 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 ही चाकोरी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
गावापासून आपल्या शहरापातूर,
गावापासून आपल्या शहरापासून,
बायकोपासून आपल्या पोरापातूर,
बायकोपासून आपल्या पोरापासून,
सर्वांना मातीशी इमान हाय र,
सर्वांना मातीशी इमान हाय र,
तरी बी चुलका गुमान हाय र,
तरी बी चुलका गुमान हाय र.
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड ही चाकोरी,
तोड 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 ही चाकोरी,
तोड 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 ही चाकोरी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी,
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
कुणाची शेतनी कुणाची भात,
कोणाची शेतानी कोणाची भात,
आपण जात्यात तर ते हसतात सुखात,
आपण जात्यात तर ते बसतात सुखात,
सुखात जात्यात जाणार हाय र,
सुखात जात्यात जाणार हाय र,
इतिहास खोट कधी बोलणार नाही र,
इतिहास खोट कधी बोलणार नाही र.
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड मर्दा तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड ही चाकोरी,
तोड बाई तोड ही चाकोरी,
तोड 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 ही चाकोरी,
तोड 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 ही चाकोरी.
मुक्तीचं गीत म्हणा रात हाय अंधारी.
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 हो.
काय ताई, कुठे चालला तेवढ्या उन्हातान्हातून?
आत्ताच बघा एसटीतून खाली उतरले ही टोपली घेऊन. काय करणार, ST वाला कंडक्टर पण म्हणतो काय हे आणलंस, सगळा वास येतोय मच्छीचा, कशाला इथून फिरतेस?
अहो, तुमच्याकडे स्पेशल गाडी नाही का तिच्यासाठी, माशासाठी?
नाही ना, काय परवडतंय काय स्पेशल गाडी करायला?
अहो, मासे बसमधून आणणार तर लोक ओरडणारच ना तुम्हाला.
मग काय करायचं?
अहो, शासनाच्या योजना आहेत खूप साऱ्या. मत्स्य विभागाकडे योजना आहे, तुम्ही गेला नाहीत का तिकडे?
नाहीच माहिती काय.
अहो, शासनाने आपल्याला एक महिलेसाठी 7% अनुदानावर ई बाईक देत आहे. मग त्याच्या योजनेचा तुम्ही लाभ का नाही घेतात?
बरं, नुसती बाईकच काय, पाण्यातले मासे हातात येतात डायरेक्ट?
पाण्यातले मासे हातात नाही येणार हो, जाळी देतो की तुम्हाला. मग जाळीवर सुद्धा अनुदान आहे तुम्हाला.
जाळी. हो का, वा.
जाळी पण अनुदानात मिळेल तुम्हाला. बोटीला जर खर्च पाहिजे असेल तर बोट सुद्धा तुम्हाला देतोय.
अरे वा, एवढी सर्व योजना आहेत.
अहो हो की, एवढंच नाही तर तीन चाकी वाहन सुद्धा तुम्हाला 7% अनुदानावर महिलांसाठी गव्हर्नमेंट देत आहे. मग तुम्ही त्याचा नक्कीच वापर केला पाहिजे.
वा, छान सगळी योजना आहेत, माझ्या उपयोगी आहेत ही सर्व योजना.
हो हो, नक्कीच. माशासाठी तुम्हाला शीतपेटी पाहिजे असेल, शीतपेटी देत आहे.
अरे वा,
बर्फाचा कारखाना पाहिजे, बर्फाच्या कारखान्यासाठी अनुदान देत आहे. मग तुम्ही मत्स्य व्यवसायाच्यासाठी मत्स्य पर्यटनात्मक आमचा जो लांज्यातला प्रकल्प आहे तिथे सुद्धा येऊन बघून जा की.
चालेल, चांगलं.
मस्तपैकी चार कौलारू घर बांधले ना आम्ही.
हो का, वा.
हो, मस्तपैकी 100 रुपयात राहायचं, 100 रुपयात खायचं, माशाचं जेवण.
अरे वा,
हा, मग नक्की याल ना?
म्हणजे माझे मासे तिकडे पण घेतील वाटतं.
हो, नक्की नक्की, तुम्ही या की आम्ही मासे तुमची तिथेच घेऊ, तिथेच तुम्हाला शिजवून सुद्धा घालू.
अरे वा, म्हणजे छानच झालं.
हो हो, नक्की नक्की.
बाई मी लाभार्थी
हो.
काय झालं? काय सांगू, नवरा मारतो, मारझोड करतो, घरात बघत नाही. सासू आपली एका कोपऱ्यात बसलेली असते, ती पण सांगत नाही काय करायला पाहिजे ते. संसार नुसता असा असा चाललेला आहे.
अरे बापरे! अहो, पण शासनाकडे कधी तुम्ही म्हणजे विचारपूस केली आहे का? या संदर्भात काही होऊ शकतं का?
शासनात कुठं जायचं, शासन कुठं आहे ते?
घरगुती वादविवाद किंवा एखाद्या महिलेला कुठल्याही प्रकारचा जर अत्याचार होत असेल तिच्यावर, तर त्यासाठी तुम्ही समुपदेशन केंद्र बांधले शासनाने आणि हे प्रत्येक ठिकाणी आहे.
पण तुम्ही तिथे कधी गेलात का?
काय कोण सांगायला येतंय आम्हाला? आम्ही आपले भांडतोय, जेवतोय, भांडतोय, जेव खातोय.
नाही, असं अजिबात करायचं नाहीये. शासनातर्फे प्रत्येक ठिकाणी तुमच्यासाठी समुपदेशक केंद्र बांधलेले आहे. तिथे तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय जर होत असेल तर त्या